हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता तुम्हाला दिसतंय रंगीबिरंगी बांगड्या दिसत आहेत. खूप छान छान कलर आहेत, रेड, पिवळा, ग्रीन आणि सगळे कलरचे मस्त मस्त पोपटी वगैरे बांगड्या आहेत, अशा दिसतात सगळ्या. तर मी कोणत्या घेते बघा. तर मी पण हा कलर घेतलेला आहे, चूज केलेला आहे. आणि त्यांना मी सांगितलेलं की अगोदर ग्रीन सांगितलेलं आणि नंतर म्हटलं की नाही, ग्रीन मी दरवेळेस भरत असते, पण आत्ता वेळेस थोडंसं चेंज करते म्हणून मी ना मिक्स केला आहे पोपटी रंगामध्ये चॉकलेटी कलरच्या बांगड्या. म्हणजे पोपटीमध्ये रेडमध्ये केला होता, पण माझ्या हातच्या रेडच्या नाही आहेत, त्याच्यामुळे चॉकलेटी घेतल्यात. तर छानपैकी बांगड्या मी भरत आहे. तर आज नागपंचमी आहे. खरं तर मला कालच भरायच्या होत्या, पण काल टाईम नव्हता, त्याच्यामुळे मी काय काल भरल्या नाहीत. तर आज भरते मी बांगड्या, कारण नागपंचमीच्या दिवशी गावाकडं आणि आम्ही बांगड्या भरत असतो आणि गावाकडं झोके वगैरे असतात. तर इकडं काही झोके वगैरे नाही आहेत, पण आपलं म्हणलं बेसिक तरी करावे बांगड्या वगैरे, कारण सणासुदीच्या बांगड्या वगैरे भरलेल्या चांगल्या असतात आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये बांगड्या भरलेल्या चांगल्याच असतात. तर म्हणून मी बांगड्या भरते आहे, कारण माझ्या हातातल्या बांगड्या होत्या त्या गायत्रीच्या लग्नाच्या होत्या आणि 2-3च राहिलेल्या, बाकीच्या फुटल्या होत्या. तर म्हटलं आता बांगड्या भरणं गरजेचं आहे. तर बांगड्या भरल्या. त्यानंतर मी घरी आले आणि माझा काही मूड नव्हता दुसरं काही स्वयंपाक वगैरे बनवायचा, कारण आईंचा तिकडून फोन येत होता सारखा सारखा की स्वयंपाक काय बनवणार आहे, काय करणार आहे स्वयंपाक, पुरणपोळ्या वगैरे करायच्यात का किंवा कर. तर मी म्हटलं माझा काही मूड नाही आहे पुरणपोळ्या वगैरे बनवायचं, तर मग मी पुरणपोळ्या नाही करत. तर मग आई म्हटलं की पुरणपोळ्या नको करू, पण काहीतरी थोडंसं गोड वगैरे कर, कारण सणासुदीचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मग बघितलं असेल की मी सणासुदीला माझ्या घरी कधी ना कधी पोळ्याच असतात आणि आता पण कसं बनवावं म्हणून मग पोळ्या मी रद्द केल्या आणि आता खीरपुरी करते, कारण पोरांना मग कसं समजावणार ना की काय असे तसे, पण काहीतरी सणसुदीला म्हटलं गोडधोड करावं, अक्का पण असतात सगळ्या. तर म्हटलं ठीक आहे, मी पुरणपोळ्या नाही करत, मी खीरपुरी करते. तर त्यातल्या त्यात आज भरपूर उशीर झाला मला. आज रेशनची लिस्ट पण द्यायची होती, त्याच्यामुळं ते पण टाईम होणार होता, रेशनची लिस्ट वगैरे द्यायची होती आणि ते सामान अजून यायचं होतं. आणि त्यानंतर माझी मशीन जी आहे इंडक्शन, तर ती पण बंद पडली होती आणि ती बंद असल्यावर मग सकाळचं पाणी वगैरे त्याच्यावरच तापतं आणि जर ती बंद असली तर मग गॅसवरती लोड येतो आणि मग गॅस संपतो. एक मला गॅस 1.5 महिन्यापर्यंत जात असतो, तर तो गॅस पण संपेल लगेच, त्याच्यामुळं मग इंडक्शन मशीन नीट करणं गरजेचं होतं. तर ती मशीन नीट करायला गेले आणि तिथून यायला मला उशीर झाला. आल्यानंतर तोपर्यंत समीक्षाने पाणी वगैरे भरून ठेवलं होतं, थोडेसे भांडे होते ते पण घासले होते, झाडून वगैरे केलं होतं. आल्यानंतर मला थोडेसे कपडे होते ते धुवायचे होते आणि त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले. तर पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि लगेच बटाट्याची भाजी वगैरे करायला घेतलं. आल्या आल्या मी कुकर वगैरे लावला, तोपर्यंत सगळं आवरून ठेवलं पीठ वगैरे मळून आणि लगेचच मी बटाट्याची भाजी अगोदर करून घेतली. नंतर मग म्हटलं की आता खीर वगैरे करावं, पण अर्धं सामान माझं दुकानातच असल्यामुळे ते त्यासाठी पण थोडासा वेळ गेला माझा, कारण रॅशनवाराचा आला नव्हता अजून. तोपर्यंत म्हटलं मी जेवढं तेल आहे त्याच्यामध्ये तेवढं ते पुऱ्या वगैरे तळून घ्याव्यात असं मी ठरवलं. भाजी एकीकडं करते आणि दुसरीकडं आता मी पुऱ्या वगैरे तळायला घेणार आहे. तर बटाट्याची मस्तपैकी भाजी केलेली आहे, साधी सिंपलच केलेली आहे. उकडून घेतलेत बटाटे आणि त्याच्यामध्ये कांदा, मिरची, जिरं, मोहरी आणि कोथिंबीर आणि हे टाकलेले. साधी सिंपल आपली भाजी केली होती, ती पण छान झाली होती. तर आता ना मी मागच्या 2-3 दिवसापासूनचे व्हिडिओ बनवलेले आहेत ना, बाळ गेलेले, तर त्याच्यामध्ये भरपूर जण लोक मला असं बायका कमेंट करतायत, हे काय खोटं करते किंवा व्हिडिओसाठी करते किंवा असं. आपण खोटं या अशा विषयावर आपण खोटं बोलू शकतो का? म्हणजे बाळ वगैरे जाणं हे सिरियस विषय आहेत, त्याच्यावरती आपण खोटं बोलू शकतो का? माझ्या डोक्याला तरी, माझ्या बुद्धीला तरी नाही पटत की ह्या विषयावरती मी खोटं बोलेल. मला नाही जमणार असं. म्हणजे जे आहे तेच आहे, ठीक आहे. एवढं गंभीर विषयावरती मी तरी नाही खोटं बोलू शकणार. तुम्ही दुसरीकडचे व्हिडिओ बघितले असेल जे फक्त ह्याच्यासाठीच करत असतील किंवा जे फक्त त्यांना कंटेंट पाहिजे म्हणूनच करत असतील. तसं माझं नाही आहे. मी जे आहे ते खरं खरं सांगते आणि ते खरंच आहे. यामध्ये खोटं बोलून मला कोणाचंच, म्हणजे खोटं बोलून मी कोणाचं करू शकते ना, कारण आमच्या घरातल्यांना सगळ्यांना माहिती आहे, सगळे व्हिडिओ बघतात माझे आणि सगळ्यांना माहीत पण आहे की काय झालेलं आहे, नक्की खरं झालं आहे का खोटं झालं आहे ते. मला खोटं बोलायची गरज पण नाही आहे, जे आहे तेच सांगते आहे मी. समजलं? उगाचच माझ्यावरती कसलं पण असं हे नका सांगू की ही खोटं बोलवते का कंटेंटसाठी काय पण बोलतात, खोटं बोलतात वगैरे. खोटं नाही आहे, हे खरं खरं झालेलं आहे. आणि आमच्या जवळपास म्हणजे त्यांचे जे रिलेटिव्ह असतील त्यांना म्हणा किंवा आम्हाला म्हणा, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे मला हे करण्याची गरज नाही आहे. आणि अगोदरपासून मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 6व्या महिन्यात पण ते जेव्हा डिलेवरीचं चाललं होतं तेव्हा पण मी सांगितलेलं आहे. आणि आत्ता पण जेव्हा ते झालं किंवा मुलगा असेल मुलगी असेल काय झालं ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. ते काय खोटंच आहे असं म्हणायचं का तुम्हाला? म्हणजे कंटेंटसाठी आपण काहीही करू शकतो असं नाही आहे. जे खरं आहे तेच सांगते मी, बाकी दुसरं काही सांगत नाही आणि माझा कोणाला दुखवण्याचा हेतू पण नाही आहे. तर चला 8 वाजल्यापासून आम्ही स्वयंपाक करायला घेतलेला आहे. 8 वाजल्यापासून स्वयंपाक करायला घेतले, तोपर्यंत माझं पुरं हे बटाट्याची भाजी झालेली आहे आणि फोडणी देता देता मी ठेवलेले आहे खीर, कारण काजू बदाम अजून ह्याच्यात दुकानातच होते, त्याच्यामुळे मग म्हटलं थोड्या वेळाने आपण काजू बदाम वगैरे आले की लगेच मग आपण ते करून घेऊया. आणि 8 वाजल्यापासून मी ना 9:30पर्यंत माझा स्वयंपाक झाला होता सगळा. आणि आम्ही फक्त वाट बघत होतो की आता माझे मिस्टर कधी येतील, कारण त्यांना आज लेट होणार होता, मीटिंग होती आज, त्याच्यामुळे लेट होणार होता. तर आता बघा मी पुऱ्या वगैरे तळते आहे.
2 मिनिटाचं ना.
तर आता मात्र माझं आता टेन्शन वाढलं होतं, म्हणलं अजून हा येत कसा नाही आहे, माझ्या पुऱ्या पण होत आलेल्या आहे, माझं होत आलं आहे सगळं आणि हा अजून आला कसा नाही. पण थोड्या वेळातच मी त्याला फोन पण केला की अजून तुम्ही आले कसा नाही, कारण लोक खूप उशीर झालं होतं मी करून.
काय बोलले तुम्ही?
तर आता मी रेशनवाल्याबद्दल बोलते, तर रुपालीला वाटलं की मी माझ्या मिस्टरांबद्दलच बोलते की मी खूप वेळ झाला अजून आला नाही, असं माझ्या मिस्टरांबद्दल बोलते. म्हणून ती मला चौकशी करते, तुम्ही काय बोलला म्हणजे घाबरून एकदम, तुम्ही म्हणजे तुम्ही भाऊजींना आरतुरं बोलताय असं बोलते है ना, असंच वाटलं ना?
तसंच वाटलं मला, कारण उशिरा झालते ना ते.
<laughs> असं नाही, हां असं नाही आहे, मी असंच म्हटलं की रेशनवाला, कारण हे उशिरा येणार होतं हे मला माहीत होतं, पण रेशनवाला भरपूर वेळ झाला त्याला कॉल केलेला तरी तो काय येत नव्हता. 5 मिनटं म्हटलं ना अजून आला पण नव्हता. तर अजून टाईम होत होता मला स्वयंपाकासाठी आणि मुलांना पण भूक लागलेली. तोपर्यंत मुलांनी बटाट्याची भाजी आणि पुरी हे त्यांचं चाललं होतं खायचं आणि मला सांगत होते मम्मा हे छान झालं. समीक्षा पण तीच सांगायला आली होती की मम्मा हे छान झालं म्हणून. तर त्यांना मी सांगितलं तुम्ही खाऊन घ्या, आता उशीर होईन आपल्याला म्हणून. तर तोपर्यंत मग रेशनवाला पण आलेला आपला, म्हणजे ज्याचे वेट करत बसले होते मी एवढा वेळ, कारण खीर पण मला करता येत नव्हती आणि बाकीचं हे पण करता येत नव्हतं. तर जोपर्यंत खीर होईल तोपर्यंत माझ्या इकडच्या पुऱ्या होतील, त्यासाठी माझं चाललं होतं वेटिंग. तर आलेला आहे रेशनवाला, तर सामान वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग सगळं सामान वगैरे चेक केलं. तिथं माझा थोडासा वेळ गेला आणखीन स्वयंपाकामध्ये खंड. तर सामान आलेलं आहे आपलं, ते भरायचं. तर ते अक्काने त्यांनी ग्रीन डब्यामध्ये ते भरून ठेवलं आणि त्यानंतर मग मी बाकीचा स्वयंपाक जो होता ते करायला घेतला. तर बाकीचा स्वयंपाक मी पटकन केला, खिरीला फोडणी वगैरे दिली आणि संध्याकाळी रात्री आमचं जेवण वगैरे तयार झालेले. 10 वाजता 10:30 वाजता आम्ही जेवायला बसलो, कारण तोपर्यंत हे माझे मिस्टर आले.
तर आता चला सगळ्यांनी या जेवायला. मस्तपैकी केलेली आहे बटाट्याची भाजी, पुरी, खीर आणि आपला भात, मसाले भात केलेला आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.